राज्य शासनानं शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा आणि शेतीसह शेतकऱ्यांना वाचवावं तसंच महापुरातून नागरिकांना जीवदान द्यावं अशी मागणी करत आज सर्वपक्षीय शक्तीपीठ विरोधी कृती समितीच्या वतीनं श्री अंबाबाई देवीला साकडं घालण्यात आलं. त्याचवेळी शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करणाऱ्या लोकप्रतिनिधींबद्दल आंदोलकांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. राज्यातील 12 जिल्ह्यातून जाणाऱ्या या महामार्गासाठी बागायती शेतजमीन संपादित केली जाणार आहे. त्यातून शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे. तसंच महापुराचा धोकाही वाढणार असल्यानं शक्तीपीठ महामार्गाला Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातून विरोध होतोय. तर दुसऱ्या बाजूला Kolhapur जिल्ह्यातील काही लोकप्रतिनिधींनी शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन केलंय. या पार्श्वभूमीवर आज शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं श्री अंबाबाई देवीला साकडं घालण्यात आलं. माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनाची सुरुवात झाली. भवानी मंडपातून सर्व विरोधी पक्षीय कार्यकर्ते राज्य शासनाच्या विरोधात घोषणा देत श्री अंबाबाई मंदिरात आले. मंदिरात प्रदक्षिणा काढून शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली देवीसमोर आरती करण्यात आली आणि शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची सुबुद्धी शासनाला दे असं साकडं घालण्यात आलं.
आई अंबाबाई, या Kolhapur शहराला आणि Kolhapur आतल्या शेतकऱ्यांना वाचव, शक्तीपीठ रद्द कर आणि या शक्तीपीठ विरोधात लढायला आम्हाला बळ दे.
आई अंबाबाईच्या नावानं, आई अंबाबाईच्या नावानं, आई अंबाबाईच्या नावानं.
शक्तीपीठ महामार्गामुळे शेतकरी आणि नागरिकांच्या होणाऱ्या नुकसानीची राजू शेट्टी यांनी माहिती देत महामार्गाच्या नावाखाली शेतकऱ्यांची थडगी बांधून विकासाचे मनोरे बांधू नका अशा शब्दात शासनकर्त्यांना ठणकावलं.
या शक्तीपीठ महामार्ग याची गरज नाही. आम्ही वारंवार सांगितलेलं आहे की समांतर रस्त्याची गरज नाही, पण या रस्त्यातून 50,000 कोटी रुपये मिळतात म्हटल्यानंतर त्यातला हिस्सा आपल्याला काय बसेल का, आपल्याला काही त्यात मिळवता येईल का, म्हणून काही लोक याचं समर्थन करायला लागले आहेत. त्याचाच एक भाग म्हणजे आज मुंबईमध्ये होणारी बैठक आहे. जे बैठक आज घेत आहेत त्यांनी हे विसरू नये की Kolhapur च्या जनतेनं त्यांना मतं दिलेली आहेत आणि या शक्तीपीठ महामार्गामुळे अर्ध Kolhapur महापुराच्या खाईत लोटलं जाणार आहे. त्याला जबाबदार कोण? आता शक्तीपीठ महामार्ग रूपी हे राक्षस आता आमच्यावर रेटतायत आणि मला माहित आहे की आई अंबाबाई आमच्या मदतीला धावून येणार आणि हे आमचं Kolhapur पुन्हा वाचवणार आणि म्हणून अंबाबाईला आम्ही साकडं घातलेलं आहे.
कागल, गडहिंग्लज, चंदगड तालुक्यातून शक्तीपीठ महामार्ग जाऊ द्या अशी मागणी काही लोकप्रतिनिधी करत शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करत आहेत. त्याबद्दलही शेट्टी यांनी नाराजी व्यक्त केली. Kolhapur सांगली जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला आपला शेवटपर्यंत विरोध कायम राहील असं शेट्टी यांनी स्पष्ट केलं. यावेळी विजय देवणे, रविकिरण इंगोले, सचिन चव्हाण, तौफिक मुल्लाणी, संजय पवार वाईकर, राजू यादव, संपतराव पवार पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.